भाग सातवा. म्हाताऱ्याकडून मिळालेला ज्ञानाचा वसा. ओरिसा हे राज्य सुंदर घनदाट जंगलांसाठी आणि चिल्का सरोवरासाठी प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे येथील मंदिरेसुद्धा प्रसिद्ध आहेत. प्राचीन भारतीय वास्तुशिल्पांचा अप्रतिम नमुना म्हणजे पुरीचे जगन्नाथ मंदिर आणि कोणार्कचं सूर्यमंदिर. माझे एक तत्वावर दृढ विश्वास आहे. ते तत्व म्हणजे आमची कंपनी कोणत्याही प्रदेशात एक डेव्हलपमेंट सेंटर उघडते तेव्हा त्याचबरोबर इन्फोसिस फाउंडेशनचे कार्यसुद्धा त्या भागात तात्काळ सुरू झाले पाहिजे. याच कारणाने आमच्या फाउंडेशनचे कार्य ओरिसामध्ये सुरू झाले. ओरिसा राज्यात प्रचंड गरिबी आहे व त्या भागात सुमारे 13,500 बिनसरकारी NGO संस्था गरिबांतील गरिबांची मदत करण्यासाठी कार्यरत असते. ओरिसा राज्यात बरेच आदिवासी आहेत. सर्व आदिवासी वस्त्या घनदाट जंगलातील दुर्गम भागात आहेत. त्यांच्या स्त्रिया गडद रंगाच्या साड्या परिधान करतात. पोपटी, गडद पिवळ्या, गडद लाल आणि काळ्याभोर केसांचा अंबाडा घालून त्या फुले माळतात. ओरिसाच्या जंगलातून प्रवास करत असताना या स्त्रिया दृष्टीस पडणं हा एक सुखद अनुभव असतो. एकदा मी कलाहांडीला निघाले होते. ते गावही म्हणता येणार नाही, शहरही म्हणता येणार नाही. तिथली खास प्रसिद्ध म्हणता येईल अशी एवढी एकही गोष्ट सांगता येणार नाही. मांजूर, भुंज किंवा कोरापुटप्रमाणेच ही पण एक आदिवासी वस्ती आहे. असं म्हणतात की स्वातंत्र्यपूर्व काळात या कालाहांडीवर एक राजा राज्य करत होता. हा राजाच आपला प्रतिपाळ करणारा तारणहार आहे असा तेथील आदिवासींचा विश्वास होता व त्या राजाला दैवी शक्ती प्राप्त आहे अशी त्यांची समजूत होती. हे आदिवासी इतके निष्पाप आहेत की राजेशाही संपुष्टात आली असल्याची त्यांना कल्पनाही नाही. अजूनही एकदा मूल अनाथ झालं तर ते त्याला नेऊन कलेक्टरच्या दारात ठेवून येतात. त्यांच्या दृष्टिकोनातून राजा हा त्यांचा सर्वश्रेष्ठ त्राता असतो. कलाहांडीचं जिल्ह्याचे ठिकाण म्हणजे भवानीपट्टणम. ते इतर जिल्ह्याच्या ठिकाणापेक्षा निराळं आहे. ते एक छोटंसं गाव आहे. मी आजपर्यंत जी काही जिल्ह्यांची ठिकाणं पाहिले त्यापेक्षा ते अगदीच वेगळं आहे. उदाहरणार्थ माझं जन्मगाव म्हणजे धारवाड. खरं तर ते भवानीपट्टणम इतकंच झोपाळलेले गाव आहे. हे पाहून मला फार आश्चर्य वाटलं. त्या गावातील अनाथ मुलांसाठी अविरतपणे काम करत असलेल्या एका NGOला भेटायला मी गेले होते. आमच्या डोक्यावरील प्रत्येक पांढरा केस त्यांच्या आयुष्यभराच्या निस्वार्थ त्यागाची कहाणी सांगत होत्या.
या अनाथ मुलांची सेवा करताना स्वतःच्या मनात कोणतीही प्रतारणा येऊ नये यामुळे त्यांना स्वतः विवाहसुद्धा केला नव्हता. भुवनेश्वरपेक्षा केसिना या भवानीपट्टणमच्या जवळच्या रेल्वे स्टेशनपर्यंतच्या प्रवासात मी या आदिवासींचे निरीक्षण करत होते. ते आपली ट्रेन येण्याची वाट पाहत अत्यंत शांतपणे प्लॅटफॉर्मवर थांबत. ते अननस, रानटी केळी, बटाटा अशा विविध वस्तू बांधून घेऊन निघाले असत. माझ्याबरोबर एक दुभाषी होता. कोणत्याही भागातील तळागाळातील लोकांमध्ये जाऊन काम करायचं तर त्या भागातील लोकांची भाषा येणे अत्यंत महत्त्वाचं असतं. या आदिवासींविषयी माझ्या मनात हजारो प्रश्न उमटले होते. संस्कृतीविषयी त्यांच्या काय कल्पना होत्या, त्यांची जीवनपद्धती कशी होती इत्यादी. हे आदिवासी नेहमी घोळक्यानेच राहतात असं मला सांगण्यात आलं होतं. आपण संस्कृती लोक रूढी परंपरांचा आणि रीतिरिवाजांचा जसा भाव करतो तसं हे लोक करत नाही. त्यांचं वागणं सरळ साधं असतं. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे खाजगी मालमत्तेची संकल्पना त्यांच्या जवळजवळ आढळतच नाही. या लोकांची जवळून ओळख करून घेण्याची मला तीव्र इच्छा झाली. या लोकांना कोणत्यातरी मार्गाने काहीतरी मदत करावी ह्या त्यांच्याबरोबर करावी व त्यांच्याबरोबर त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळढवळ करू नये, त्यांची स्वतःची ओळख हरवली जाऊ नये हा माझा उद्देश होता. या लोकांची गाठ घेण्यासाठी मला किमान 2 मैल पायी चालावं लागेल असं मला माझ्या दुभाष्यानं सांगितलं. त्यांच्या छोट्या घरापर्यंत पोचायला गाडीचा रस्ता नव्हता. मी तयार झाले. बराच वेळ चालल्यावर अखेर एक गाव लागलं. मला एक स्त्री भेटली. मला तिच्या वयाचा काही अंदाज करता येईना. तिच्या तोंडाची बोलीभाषा जरा वेगळी होती. त्यामुळे आमच्या दुभाष्याला तिचं बोलणं मला समजावून सांगण्यात जरा कष्टच पडत होतं. ती स्त्री काळीसावळी, काळ्याभोर केसांची होती. ती सहज 70 वर्षाची असेल, पण तिच्या डोक्याचा एकही केस पांढरा नव्हता. तिने केसांना रंग वगैरे लावलेला असण्याचा प्रश्न नव्हता. मग तिचं गुपित तरी काय असावं? त्या दुभाष्यालाही काही सांगता येईना.
पण हे गुपित तिचं एकटीनंच नव्हे तर त्या वस्तीतल्या प्रत्येक माणसाचं होतं, कारण त्यांच्यापैकी कुणाचाही एक सुद्धा केस पांढरा नव्हता. त्यानंतर मला एक म्हातारा माणूस भेटला. मी म्हातारा म्हणते आहे खरी, पण त्यांचंसुद्धा वय नक्की किती असावं ते सांगणं फार कठीण होतं. आमच्या संभाषणात त्याने ज्या काही घडलेल्या घटनांचे संदर्भ दिले त्यावरून पाहता त्यांचं वय सहज 104 वर्षांचं असावं. या म्हाताऱ्याशी माझं संभाषण चांगला रंगतदार झाला. मी त्याला विचारलं, आपल्या देशावर कोणाचं राज्य आहे? त्यांच्या दृष्टीने देश याचा अर्थ कलांडी एवढाच होता हे उघडच होतं. त्यांनी माझ्याकडे निरखून पाहिलं व माझ्या ज्ञानाला जरासा हसला. तुम्हाला माहीत नाही, आपल्या देशावर कंपनी सरकारचं राज्य आहे. त्यांच्या म्हणण्यात अर्थ होता. ईस्ट इंडिया कंपनी भारतातलं स्वातंत्र्य मिळालं आहे याची त्याला म्हाताऱ्याला कल्पना नव्हती. मग मी त्याला काही रुपयांचा नोटा दाखवल्या व त्यांच्यावरील अशोक चक्र दाखवलं, पण त्यांचा त्याच्यावर काहीच प्रभाव पडला नाही. हा तर नुसता कागद तुकडा आहे, त्याच्याकडे पाहून थोडंसं कळणार आहे आपल्यावर कोणाचं राज्य आहे ते. आपल्यावर गोरेवाली राणीचं राज्य आहे. इंग्लंडची ती गोरेवाली राणी आता परत गेली आहे व तिचं आपल्यावर राज्य नाही हे मी त्याला पटवून देण्याचा काहीतरी प्रयत्न केला, पण त्याला काही ते पटेना. आदिवासी जमातीच्या वस्तूंच्या देवाणघेवाणीची पद्धती अस्तित्वात असते व ती खूप महत्त्वाची असते याची मला संपूर्ण कल्पना होती. त्यामुळे मी मुद्दामच त्याला प्रश्न केला, हे पहा, या लहानशा कागदाच्या तुकड्यातून तुम्हाला सरपण, खूप खूप साड्या, मिठाची गोणी, आगपेट्या, अगदी जमिनीचा तुकडासुद्धा विकत घेता येऊ शकतो याची तुम्हाला कल्पना आहे का? सॉरी. त्यावर त्याने द्या आल्यासारख्या थाटात माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, या कागदाच्या तुकड्यासाठी तुम्ही लोक आपसात भांडतात, वाडवडिलांनी ठेवलेल्या जमिनी सोडून दुसरीकडे जातात, आपलं हे जग सोडून शहरात जाता. त्या कागदाच्या तुकड्याशिवाय आम्ही इथे इतके वर्ष जगलोच ना, आमचे वाडवडीलसुद्धा जगले, आम्ही देवांची लेकरे. या कागदाशिवाय इथे पिढ्यानपिढ्या सुखाने राहतात.
ही देवभूमी आहे. ही जमीन कुणाच्या मालकीची नाही. इथली कोणतीही नदी आम्ही बनवलेली नाही. कोणतेही पर्वत आम्ही बनवलेला नाही. वारा आमची आज्ञा पाळत नाही. पाऊस कोसळण्याआधी आमची परवानगी घेत नाही. यानंतर देवाच्या देणग्या, या भूमीच्या खरेदी विक्री आम्ही कोण करणार? मला हेच तुमचं समजत नाही. जर इथलं काहीच तुमच्या मालकीचं नाही तर मग हे देवाणघेवाणीचे व्यवहार तुम्ही कशाच्या जोरावर करतात? तुमच्या लहानशा कागदाच्या तुकड्यामुळे आमच्या आयुष्यात फार मोठी उलथापालथ घडेल. त्याला कोणत्या शब्दात उत्तर द्यावं ते काही मला समजेना. त्या क्षणापूर्वीपर्यंत माझी अशीच समजूत होत सॉरी त्याला कोणत्या शब्दात उत्तर द्यावं ते काही मला समजेना. त्या क्षणापूर्वीपर्यंत माझी अशीच समजूत होती की माझं ज्ञान त्याच्याहून जास्त आहे. चलनवाढ आणि घट, राजकीय पक्ष या सगळ्या गोष्टी आपण जाणतो. बिल गेट्स कोण आहे, बिल क्लिंटन कोण हे आपल्याला नीट माहीत आहे. इथे या माणसाला या सगळ्या काही कशाचीही माहिती नव्हती. पण त्याच्यापेक्षा सखोल आणि चिरंतन असं सत्य तो जाणत होता. भूमी, पर्वतराजी आणि वाऱ्यावर कोणाचीही मालकी नसते हे त्याला माहीत होतं. मग जास्त संस्कृती कोण? कालांडीच्या जंगलातील विद्वान म्हातारा की इंटरनेटच्या जगात वावरणारे आम्ही?
धन्यवाद. जर तुम्हाला हा चॅनल आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि नोटिफिकेशनमध्ये आणि कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला आहे ते.
धन्यवाद.